नमस्कार, मी निशा स्वागत करते तुमचं आपल्या घरगुती भोजन या marathi यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत तोंडाची चव वाढवणारा चटपटीत असा पदार्थ म्हणजेच कांद्याची चटणी. तर जेव्हा घरात काही भाजी अवेलेबल नसेल तेव्हा देखील आपण ही भाजी अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने बनवू शकतो. तसेच ही भाजी खाणारे एक चपाती किंवा भाकरी एक्स्ट्रा खातील अशी या भाजीची टेस्ट आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम मी इथे घेतलेले आहेत 5 कांदे. ते असे मीडियम आकाराचे चिरून घेतलेले आहेत, जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठाही नाही, अशा मीडियम आकारामध्ये मी हे कांदे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये टाकलेले आहे 2 पळी तेल. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये टाकायचं आहे 1 चमचा जिरे आणि 1 चमचा राई. जिरे आणि राई म्हणजेच मोहरी छान असं तडतडलं की त्यामध्ये टाकायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता देखील छान असा तडतडल्यानंतर त्यात टाकूया चिरलेला कांदा आणि हे छान असं तेलामध्ये परतवून घेऊया. कांदा अगदी लालसर असा होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर कांदा परतताना सतत अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं जेणेकरून कांदा खाली करपणार नाही. तर आपण जेव्हा जिरी मोहरी घातली तेव्हा यामध्ये लसूण टाकलेला नव्हता, कारण तेलामध्ये लसूण करपेल, त्यामुळे आता आपण यामध्ये लसूण टाकणार आहोत. तर जो कांदा आहे तो थोडासा बाजूला करून घेतला आणि त्याच तेलामध्ये थोडासा ठेचलेला लसूण घातला आणि तो छान असा तळून घेतला आणि त्यानंतर हे सर्व एकजीव असं मिक्स करून घेतलं. तर आता आपण हा कांदा छान असा लालसर होईपर्यंत परतवूया. तर तुम्ही इथे पाहू शकता कांद्याला छान असा लालसर कलर आलेला आहे. तर छान असा लालसर कलर येईपर्यंत आपण हा कांदा छान असा शिजवून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये ॲड करूया 1 चमचा लाल तिखट, त्यानंतर 2 चमचे काळं तिखट म्हणजेच आपला घरगुती मसाला आणि त्यानंतर थोडीशी हळद आणि धना पावडर, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता हे सर्व एकजीव असं मिक्स करून घेऊया. छान असं सर्व संपूर्ण एकजीव असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण यामध्ये टाकूया शेंगदाण्याचा कूट. तर मी इथे बारीक पण नाही आणि मोठा पण नाही, एकदम भरड अशा टाईपचा शेंगदाण्याचा कूट यामध्ये टाकलेला आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर यामध्ये टाकूया कोथिंबीर. बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून हे पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. आता यावरती ताट झाकून एक 2 ते 3 मिनिटं हा कांदा आपण शिजवून घेतलेला आहे. तर हा कांदा छान असा शिजलेला आहे. तर छान अशी आपली तयार आहे कांद्याची चटणी. तुम्ही इथे पाहू शकता खूप छान असा कलर याला आलेला आहे. तसेच याची चव ही खूप भन्नाट आणि टेस्टी असणार आहे. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत देखील सर्व करू शकता. एकदम 4 ते 5 मिनिटांमध्येच ही भाजी तयार होते. चला तर मग रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. चला तर भेटूया पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये.